Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मोटरसायकल आणि पाण्याचे विद्युत मोटारी लांबवणारी सात जणांची टोळी जेरबंद केली आणि त्यांच्याकडून पंधरा मोटरसायकल, एक बॅटरी, सहा जलपरी मोटर असा चार लाख तेवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आले. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी एल सी बीचे निरीक्षक श्रीराम पवार यांना सूचना दिल्यानंतर पवार यांनी विशेष पथकाची नियुक्ती केली आणि या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सुदाम ठाकरे, राहणार कावठी, तालुका धुळे यांच्यासह त्यांच्या इतर साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या सर्वांनी धुळे जिल्ह्यातून ठिकठिकाणाहून मोटरसायकल आणि पाण्याच्या विद्युत मोटर असा ऐवज चोरी केले असल्याची कबुली दिली. संशयित असलेल्या आरोपी यांच्याकडून पंधरा मोटरसायकल, एक बॅटरी, सहा जलपरी मोटर असा एकूण चार लाख तेवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त के करण्यात आला, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली.
Role sir.
अ, धुळे जिल्ह्याचे पोलीस अ, स्थानिक पोलीस अ, शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या टीम यांना अशी एक टीप मिळाली होती की आपल्याकडे ज्या मोटरसायकल थेफ्ट होत आहेत त्या अनुषंगाने आरोपी, त्याचं पूर्ण नाव आहे सुदाम ठाकरे, राहणारा कावठी, जिल्हा तालुका धुळे, अ, हा याच्यामागे आहे. त्या अनुषंगाने आपण त्याला ताब्यात घेतला असताना आणि त्याच्या इतर पाचही साथीदारांना आपण ताब्यात घेतला असताना एकूण पंधरा मोटरसायकल्स, एक बॅटरी आणि सहा जे मोटर्स असतात शेतीवर वापरणाऱ्या, अशा आपण रिकवर केलेल्या आहेत. त्यांनी अजून कुठे गुन्हे केलेले आहेत का किंवा अजून मोटरसायकल रिकव्हरी होत आहेत का, त्यांचा पी सी घेऊन आता पुढे तपास करण्यात येईल. धन्यवाद.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.